हॅलो, तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला मशरूमची भाजी बनवून दाखवते. मशरूम म्हणजे कोणी ह्याला अळिंबीसुद्धा म्हणतं. तुम्ही अशा प्रकारे भाजी करून बघा, सगळे बोटं चाटत खातील हे मी तुम्हाला नक्की सांगते. इतकी सुंदर भाजी ही होते. मशरूम बाजारातून आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून आणि पुसून घेतल्यानंतर ते आपल्याला असे बारीक चिरून घ्यायचे आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये बेसिक मसाले टाकायचे आहेत. धणे पावडर, जिरे पावडर. धणे आणि जिरे पावडर टाकून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आता थोडासा किचन किंग मसाला टाकायचा आहे. तुम्ही पनीर मसाला असेल तो टाकला तरीसुद्धा चालतो. माझे इथे किचन किंग होता म्हणून मी तो वापरला आहे. आणि थोडीशी कसुरी मेथी टाकायची. कसुरी मेथीने जरा जास्त चांगली टेस्ट येते. कसुरी मेथी टाकून झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये मी आमच्या घरचा घरगुती मसाला टाकला आहे अर्धा चमचा. त्याच्याने कलर पण चांगला येईल आणि टेस्ट पण चांगली लागेल म्हणून मी आमच्या घरचा घरगुती मसाला टाकला इथे. आणि ह्याच्यामध्ये आता मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे. मीठ टाकून हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला सगळे मसाले ह्या मॅरिनेशनमध्येच टाकायचे आहेत, कारण नंतर आपण फोडणीला कोणते मसाले वापरणार नाही आहोत. आणि एक कप दही वापरायचं आहे हे आपल्याला. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आणि अर्धा तास मॅरिनेशनसाठी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे साईडला, म्हणजे हे छान मॅरिनेट होतं. मीठ, मसाला, दही वगैरे सगळं टाकून झाल्यानंतर हे सगळं छान मिक्स करून घ्या आणि मॅरिनेशनसाठी अर्धा तास साईडला ठेवून द्या. अर्ध्या तासानंतर हे छान मॅरिनेट होतं. आता मी इथे काय करते, मी इथे उभा चिरलेला कांदा घेतला आहे आणि तो मी पूर्ण फ्राय करून घेणार आहे. आपण जो बिर्याणीला फ्राय करतो ना तसा पूर्ण हा कांदा फ्राय करून घेणार आहे मी आता. हा कांदा पूर्ण फ्राय करून घ्या. कांदा पूर्ण फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि गार झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याची छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपल्याला ही पेस्ट लागणार आहे. ही पेस्ट तयार करताना थोडंसं पाणी वापरलं तरी चालेल, म्हणजे ह्याची स्मूथ पेस्ट तयार होईल. मिक्सरला फिरवल्यानंतर आपली ही छान पेस्ट तयार होते आणि जे आपण मॅरिनेशन केलं होतं ना त्याच्यामध्येच आपल्याला ही पेस्ट टाकून द्यायची आहे. कांदा फ्राय केलेली जी पेस्ट होती ती आता त्याच्यामध्ये मी टाकली आहे आणि आता मी हे सगळं मिक्स करून घेणार आहे त्याच्यामध्येच. हे सगळं छान मिक्स करून घ्या आणि आता मी दाखवते की पुढे कशी करायची आहे ती ही भाजी. आता मी इथे तेल तापत ठेवलेलं एका पॅनमध्ये, त्याच्यामध्ये मी जिऱ्याची फोडणी दिली आणि दोन उभ्या चिरलेल्या मिरच्या टाकल्यात आणि जे आता आपण मॅरिनेशन केलेलं होतं ना मशरूमचं ते आपल्याला सर्व ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे.
आणि पाच ते दहा मिनटं आपल्याला ही भाजी वाफेवर शिजवायची आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये कोणतंही पाणी वापरायचं नाही आहे. ही अशीच भाजी छान शिजते. पाच मिनटानंतर ही भाजी छान शिजते. हे सगळं छान मिक्स करून झालं ना की ह्याच्यावर आता आपल्याला पाच मिनटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे भाजी मशरूमची नक्की करून बघा, खूप छान होते. आणि मला कमेंट करून सांगा की तुमची भाजी कशी झाली आहे ते. पाच मिनटं वाफेवर भाजी शिजल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा फ्रेश क्रीम टाकायची आहे. फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही दुधाची सायसुद्धा वापरू शकता. आणि मी इथे थोडी कसुरी मेथी टाकते. कसुरी मेथीने जास्त छान टेस्ट येते. आणि वरून थोडी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकायची. आपली छान मशरूमची भाजी रेडी आहे. आणि दिसायलाच बघा तुम्ही किती सुंदर दिसते ही भाजी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा ही भाजी कशी झाली आहे ते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.